मॅम, या ना प्लीज.
सर, एक सेकंड परत साईड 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 सर, या ना पुढे.
प्लीज प्लीज या.
सर, हात लावा.
हात लावा सगळ्यांनी please.
हा sir.
Sir, one look.
Sir, sir, इकडे sir, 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 sir.
sir, इकडे sir, look इकडे.
One look, one look camera.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
नाही नाही, याच वर्षी.
Sir, madam, madam, thank you.
Sir, मराठीत बोलू चालेल ना? हो. <laughs> आजचा दिवस खूप महत्त्वाचा तर आहेच माझ्यासाठी, पण खूप गमतीदार सुद्धा आहे. माझी सासूरवाडी ठाण्यातली आहे, त्यामुळे लग्नालाच माझ्या जवळजवळ 20 वर्ष झाली आणि त्याच्या आधी आम्ही एक 4-5 वर्ष we were dating, त्यामुळे ठाण्यात गेली 25 वर्ष येणं जाणं आहे. आणि बऱ्याचदा येताना या रस्त्यांवरून इकडनं जाताना बऱ्याचदा एक नाव प्रामुख्याने समोर यायचं, दिसायचं, ते म्हणजे वावीकर I institute. आणि आपण दरवेळी आपली एक सवय असते, आपण बघतो, अच्छा वावीकरांचा I institute cross गेलं, फोनवर कधी तेव्हा गर्लफ्रेंड नंतर बायको बोलताना, अरे आत्ता वावीकर I institute cross केलं, आता पुढे जातोय. So it is a you know it's a very famous landmark जो तुमच्या मेमरीमधनं हळूहळू तुमच्या DNAमध्ये उतरला जातो आणि तुम्ही तो बघता नेहमी. आणि कट टू एक दिवस असा येतो जेव्हा त्याच इन्स्टिट्यूटच्या बाहेर तुम्ही तुमचा एक फोटो लागलेला बघता. So I think this moment for me is a very very special moment, कारण all those people, all those institutes that you really hold in high regard, if you become a part of it, if you become a part of their family, it is a huge honor. So I really want to thank Dr. Wavikar and Dr. Mrs. Wavikar here for making me a part of the family, this beautiful family, this huge family, this extremely hardworking, dedicated family, not only to the cause, but everything associated with it, whether it is, म्हणजे मी स्वतःसुद्धा बऱ्याचदा आलो इकडे. माझ्या मुलीनी, ती लहान होती 2 वर्षाची, तेव्हा माझ्या डोळ्यात बोट घातलं आणि तिचं नख लागलं आणि माझ्या डोळ्याला खूप इजा झाली आणि तेव्हा मी इथेच आलो. हां, मी कुठेतरी मला वाटतं I was in Lonavala आणि तिकडनं येता येता मी फोन केला, डॉक्टर फारच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मी येतो. सो मी आलो आणि तेव्हापासून माझ्या डोळ्यांची निगा डॉक्टर वावीकरच ठेवत आहेत.
आणि माझ्याकडनं आजपर्यंत त्यांनी पैसे घेतलेले नाही. <laughs> पण the people that you know and then when you get to associate with them, त्याचं मला वाटतं that feeling is something else. So I am not only happy, but I am extremely proud and honoured to be associated with Wavikar Eye Institute. बऱ्याचदा आम्ही कधी कधी असे काही प्रोडक्ट्स करतो ज्याबद्दल आपल्याला फार काही माहीत नसतं, पण तरी आम्ही त्यातल्या माहिती गोळा करतो आणि आम्ही त्याची ॲडव्हर्टाईज करतो. बट इकडे मला वाटतं ठाण्यामध्येच नाही तर आज एशियामध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या त्यांनी पहिल्यांदा इंट्रोड्यूस केल्या आहेत. Cutting edge technology, the best of the technology that you have in eye care is available here. And I think the person or the team behind it is extremely well equipped and dedicated. So once again, I want to thank them for making me a part of this beautiful family. And I wish that we keep growing in numbers and efforts all throughout, not only my tenure, but as long as Wavikar Eye Institute is here on planet Earth. Thank you. Thanks a lot. I love you.
Friends, first of all, Mr. Shreyas Talpade, Korde madam, मला दिसत नाही, Milind Ballal sir, Doctor Vaishali Wavikar, Lal Dave sir and friends. It's a big honor that a person who came to meet us first on the screen, because we are all diehard fan of his comedy pictures, especially <laughs> Golmaal, and then one day he comes to me as a patient, आणि तेव्हापासून आमची जी मैत्री चालू झाली ती वाढतच राहिली. ॲक्च्युली त्यांचे सासरे माझे ओरिजिनल पेशंट आहेत, त्यामुळे मी त्यांना जवळजवळ आम्ही जवळ एकमेकांना 25 वर्ष तरी ओळखतो. तर so thank you very much. We are really happy and honoured की तुम्ही you agree to become a brand ambassador. So friends, आज आपण कशासाठी जमलो? रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीचं आम्ही एक नवीन मशीन लॉन्च करतो. रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी म्हणजे चष्म्याचा नंबर काढण्याची सर्जरी. पूर्वी त्या सर्जरीकडे लोक नुसती कॉस्मेटिक सर्जरी म्हणून बघायचे, पण आता भरपूर गोष्टी आहेत ज्याच्यासाठी रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी लागते. बरेचसे प्रोफेशन्स असे आहेत, स्पोर्ट्स असे आहेत. तुम्ही बघाल तर सौरव गांगुली, नासिर हुसेन, टायगर वुड्स या सगळ्यांनी लॅसिक केलेलं आहे. आता ज्याच्याकडे फक्त लॅसिक आहे तो फक्त लॅसिक प्रमोट करणार, पण मला असं वाटतं की पेशंटची जर खरी सेवा करायची असेल तर पेशंटच्या व्यवस्थित टेस्ट करून त्या पेशंटसाठी जी बेस्ट रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी ती रेकमेंड करणं चांगलं होईल. म्हणजे त्या मशीनला, टेक्नॉलॉजीला आणि पेशंटला पण न्याय मिळेल. So from that point of view he Naveen technology. तर असा तो लेझर पहिले बुबुळामध्ये एक काप तयार करतो, एक कट तयार करतोय.
त्याच्यानंतर तोच लेझर बुबुळाच्या दुसऱ्या लेवलला एक कट तयार करतो आहे. त्याच्यानंतर हा तिसरा कट तयार करतोय, ज्याच्यातनं तो जो काप तयार झालेला आहे, वर कट आणि खाली कट, जो तो बघा कलर जो दिसतोय तो निळ्या रंगाचा काप तयार झालेला आहे, तो बाहेर काढणार. That's it, surgery is over. या सर्जरी
डिसेंबरमध्ये झालं, त्याच्यानंतर एक गोष्ट शिकलो, काही झालं तरी डॉक्टरांच्या जवळ राहायचं. <laughs> त्यामुळे पण मला असं वाटतं की जे झालं आणि त्यातून जे काय मी बाहेर आलो ते केवळ लोकांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रार्थनांमुळे. आणि मला वाटतं आज जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आपल्याला, की जे काही त्यावेळेला माझ्यावर पटापट उपचार होऊ शकले, I think आज त्याचंच एक उदाहरण इकडे आपल्यासमोर आहे की डॉक्टर वावीकरांनी आज इतकी वर्ष सातत्याने जे काही नवीन उपक्रम असतील आय केअरसाठी ते सगळे इकडे करायचा प्रयत्न केला आहे, कधी मुंबईत पहिल्यांदा, कधी एशियात पहिल्यांदा. आणि मला वाटतं हे जे आता त्यांनी एक आतमध्ये व्हिडिओ दाखवला त्या मशीनचा, I think it is fabulous. So I am very happy and extremely honored to be associated with an institute which is so progressive and which really thinks about the people rather than just material benefits.
Doctor साहेब, या छोट्याशा शस्त्रक्रिया, आता छोटीशी शस्त्रक्रिया आहे, पण या छोट्याशा शस्त्रक्रियेसाठी किती मोठा खर्च आहे आणि गरिबांसाठी काय सोशल म्हणून जबाबदारी आहे का रुग्णालयाची? एक एक सर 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 एक सर एक
चन्नी सर, ते पण लावा ना, खालीवाला पण लावा ना.
उसमें तो कैमरा दिखता है।
सर्वप्रथम श्रेयस, तुम्हाला उदंड आयुष्याच्या खूप शुभेच्छा. आमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच, पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्याकडनं खूप काम हो आणि तुम्हाला खूप पारितोषिकं मिळो आणि आम्ही तुमचा जे तुमचं शिखर तुम्ही नवीन नवीन गाठाल, आम्ही ते अभिमानाने बघत राहू. तर ही नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि आता सध्या त्याच्यासाठी आम्ही पर पेशंट 1 लाख रुपये घेतो दोन्ही डोळ्याचे. आणि चॅरिटेबल आता पहिल्यांदा चालू झाल्यानंतर इमिजिएटली तर गरीब वर्गाचे काही करता येत नाही मला, पण जसे दिवस जातील साधारणपणे 3 महिने वगैरे तर आम्ही ते चालू करणार. आम्ही कुठल्याही कॉस्मेटिक सर्जरी जरी करतो, लॅसिक वगैरे, ते आम्ही गरीब वर्गासाठी करतो. त्याच्यासाठी आमच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट पेशंटकडे कुठलं रेशन कार्ड आहे. तर बऱ्याच वेळेला ना पेशंट रेशन कार्ड नाही घेऊन येत, त्यांना जर याची जरूर असेल तर माझी रिक्वेस्ट आहे की पेशंटला जर पैशाची जरूर असेल तर त्यांनी ना रेशन कार्ड कधी करावं किंवा एस्पेशली UPचा पेशंट आहे मग ते व्हॉट्सॲपवर नाही असं नाही आम्हाला लागतं, कारण काहीतरी प्रूफ पाहिजे ना आपल्याकडे म्हणून. तर सर्टनली अशा आम्ही गोष्टी करतच राहणार आहोत. मी आणि माझी वाईफ आम्ही दोघंही we are inclined towards charity आणि ठाणे जिल्हा आपला खूप मागासलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकदा आम्ही मुरबाडला कॅम्प केला होता, तर त्या एका छोट्या गावातनं त्या कॅम्पमध्ये येण्यासाठी 2.5 रुपये जे बसचं भाडं होतं ते त्या माणसाकडे नव्हतं आणि त्यामुळे तो आला नाही. तर इतकी वाईट परिस्थिती आहे आणि त्यामुळे आपण यामध्ये खूप काम करायला पाहिजे. म्हणजे पेड पेशंट, प्रीमियम पेशंट करायचेच, पण आपल्याला देवाने जे देणगी दिलेली आहे, टॅलेंट दिलेलं आहे, त्याचा या लोकांसाठी आपल्याला उपयोग करणं आपलं कर्तव्य असं मला वाटतं.
डॉक्टर साहब, थाने में इस प्रकार के हॉस्पिटल से क्या उपयोग होता है और उसका उद्देश्य क्या?
थाने में इस प्रकार के हॉस्पिटल्स तो है, ये हमारा अकेले का हॉस्पिटल नहीं है और इसका बहुत फ़ायदा होता है. बहुत सारे पेशेंट रहते हैं जो उनके यहाँ हमारे पास आते हैं या हमारे से उनके पास जाते हैं. जैसे सिविल हॉस्पिटल जो है वहाँ पर काफ़ी पेशेंट को, अभी कोई पेशेंट रियली पुअर है और उसको एडमिशन ज़रूर है तो ट्रीटमेंट हम लोग देते रहते हैं, लेकिन पेशेंट सिविल हॉस्पिटल में एडमिट होते रहते हैं, ऐसे चलते रहते हैं.
आपल्याकडे मोतीबिंदूचं प्रमाण होण्याचं प्रमाण जास्त आहे, तर त्याचं कारण काय? म्हणजे सध्या ते मोतीबिंदूचे प्रमाण झपाट्याने वाढतंय.
आता सध्या तुम्ही म्हणाल ना तर सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण म्हणजे डायबिटीस. कारण म्हणजे डायबिटीस आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले बदललेला आहार, आपले आजी आजोबा जे खायचे आणि आपण जे खातो त्याच्यामध्ये जे त्यामुळे सगळं होतं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी